नमस्कार, रामकृष्ण हरी. ही क्षेत्र मांजरवाडी, वेदापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या गावामध्ये श्री मल्हार मार्तंड खंडोबा देवस्थान हे वास्तव्याचं देवस्थानचं ठिकाण आहे. सातारा जिल्ह्यामध्ये ता खटाव तालुक्यामध्ये मांजरवाडी हे गाव, त्या गावामध्ये हे खंडोबा देवस्थानचं मंदिर आहे. ह्या देवस्थानचा इतिहास असा आहे की हे पालीहून इथं देव येऊन वास्तव्याला राहिलेले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये पालीहून इथं येऊन राहिलेले आणि त्याचं चैत्र पौर्णिमेला यात्रा असते, सोमवती अमावस्यालाही यात्रा असते, चैत्र पौर्णिमेला यात्रा असते. रा हनुमान जयंती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हनुमान जयंती दिवशी देवाचा छबिना गावातून निघतो. गावातून निघाल्यानंतर देवाच्या काट्या म्हणजे ध्वज उभारलेले ते ध्वज घेऊन ज्योतिबा मंदिरामध्ये, गावात असलेल्या ज्योति श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिरामध्ये तो छबिना देवाच्या काट्या घेऊन छबिना ज्योतिबा मंदिरात जातो हनुमान जयंतीच्या दिवशी. आणि त्याच्यानंतर तिथला देव देवाचा जो विधी असतो तो विधी उरकून, देवाचा विधी जो उरकून नंतर छबिना संध्याकाळी खंडोबा मंदिरावरती रिटर्न गावातून मंदिरावरती पोचतो. तिथेही देवाचा विधी होतो आणि तो विधी झाल्यानंतर मुक्कामाला देव मंदिरावरती असते. दुसऱ्या दिवशी रात्री म्हणजे पहाटे दोन वाजून तीस मिनिटांनी छबिना पुन्हा गावामध्ये निघतो. काट्याच्या वाद्यगजराच्या ह्याच्यात छबिना गावामध्ये निघतो. गावामधून प्रदक्षिणा घालून सकाळी सूर्योदयाच्या अगोदर मंदिरावरती पुन्हा पोचतो आणि मग देवाचा असणारा लंगर, तो लंगर लावून देवाच्या यात्रेची सांगता होती. लंगर उतरला, त्या लंगराची कडी तुटली की देवाची यात्रा पूर्ण झाली असं ग्राह्य धरलं जातं. त्या गावाला बरेच लोक असे आहेत की परगावावरून येणारे लोक आहेत. गोरेगाव वांगी, कोरेगाव, खांडजवागज, पार घोड नदीपासून येणारी लोक आहेत जे तिकडं आहेत. पण त्यांना हा देवाचं देव असल्यामुळे त्यांना यावंच लागतं वर्षातून एक वेळेस तरी. ते वर्षातून एक वेळेस येऊन देवाच्या यात्रेला एक दिवस मुक्काम करून देवाचा देवदेव करून मग दुसऱ्या दिवशी आपापल्या घरी जातात.
बोलू. आदरकीवरून आम्ही आलो आहे. येदामपूर मांजरवाडी गावामध्ये आम्हाला रामोशी समाजाचा मान असल्यामुळे आम्ही खंडोबा यात्रेसाठी दरवर्षीप्रमाणे आम्हाला वर्षा वर्षाला येतो आहे. दरवर्षी यात्रा यात्रा करण्यासाठी यायला लागतं आणि रामोशी समाजाला मान असल्यामुळे बरेच रामोशी समाजाला बरेच गावातील स स रामोशी समाजाला मान आहे. खांडेज, करंजखोप, मोळ भरपूर गावासनी मान असल्यामुळे इथे ते येतात, दरवर्षी यात्रेला येतात.
आता सध्याला तर बराच आहे. मध्ये आधी मध्ये आधी गाडी.